ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्ती एकम नित्यम विमलमचलम सर्वधि साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणं रहितम सद्गुरुं तम नमामि. गुरुशिवाय कुठलंही ज्ञान आपल्याला मिळत नाही आणि हे ज्ञान मिळवायचं असेल तर आपण गुरु केला पाहिजे. म्हणून जाणते न गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे, जसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोष. जसं मुळाला पाणी भरतो आणि ते फांद्याला पर्यंत पोचतं, त्या पद्धतीनं गुरु केल्याशिवाय आपणाला धर्म कळत नाही आणि धर्म कळल्याशिवाय, आणि म्हणून 18व्या अध्यायामध्ये मोक्ष आणि संन्यास याविषयी सांगत असताना माऊली असे म्हणतात, व्यासांनी लिहिलेलं आहे भगवद्गीतेमध्ये 18व्या अध्यायामध्ये 66वी अशी म्हणतात, सर्व धर्मान्य परित्याज्यम एकम शरणं त्वम हमरा सर्व पापामेय मोक्षय सा. धर्म म्हणजे तत्व आहे आणि हे तत्व आपल्याला सांभाळायचं असेल तर तत्व हे निसर्ग तत्वापासून आलेले आहे. सुरुवातीला जेव्हा आर्य आले त्यांनी ऋचा असतील, आर्या सांगितल्या असतील, तर या ऋचा आर्या सांगण्याचा उद्देश असा एक होता की त्या ऋचा आर्या कसं बोलावं, कसा छंद म्हणावा, प्रत्येकाची पद्धत आहे, गाण्याची पद्धत आहे. हे वेद सगळे गाण्यामध्ये होते म्हणून सामवेद सुद्धा गाण्यातून आलेले आहे. तर धर्म म्हणजे तत्व, तत्व समजून घेण्यासाठी आपणाला ते तत्व जर समजून घेतलं तरच आपल्याला मोक्ष मिळतो. आणि हे तत्व कधी कळतं? हे तत्व कळण्यासाठी आपणाला गुरुला शरण गेलं पाहिजे. कारण देव आम्हाला, देव मोठा का गुरु मोठा? खरं म्हणजे देव मोठाच आहे, पण देवाची माहिती सांगणारा कोण? गुरु आहे. आणि मग आपल्याला गुरुला बसलं पाहिजे. का डोळ्यास अंजन भेटे मग दृष्टीस फाटा फुटे, ओस पाहिजे प्रकटे महादेवी. डोळ्याला अंजन भेटल्यानंतर काही प्रश्न येतो का? दृष्टीला फाटा फुटतो. मग ते अंजन कोणतं? तर गुरुने सांगितलेलं ज्ञान. ते ज्ञान आपण समजून घेतलं पाहिजे. हे ज्ञान समजून घेण्यासाठी आपणाला अभ्यास करावा लागेल, भगवद्गीतेचं पारायण करावं लागेल. आणि भगवद्गीता ही सांगितलेली, संपूर्ण जगाला सांगितलेली एक अतिशय सुंदर गोष्ट आहे आणि त्याचं पृथक्करण ज्ञानदेवानी 12व्या शतकामध्ये केले. ही भगवद्गीता समजून घेण्यासाठी आपल्याला एक ओवी तरी अनुभवावी नामामने. मी अनेक वेळा वाचली पण मला तिचा अर्थ कळत नव्हता. पण जेव्हा मी शेवटच्या पानावरती लिहिलेलं वाक्य आहे, एक तरी ओवी अनुभवावी नामामने, त्यात ही सुंदर ओवी आहे. कोणती ओवी? 66वी. सर्व धर्मान्य परित्याज्यम एकम चरणम त्वम हमरा सर्व पापामे मोक्षयसा.
हे जे आपल्याला सांगितलेलं आहे, सर्व धर्मा शतशत मामे कंतान कर्वजन त्या सर्वान पाप हो, तर हे आपल्याला समजून घेण्यासाठी त्यासाठी काही ॲप्स आहेत, त्यामध्ये कसे उच्चार करावे हे आपल्याला सांगितलेलं आहे. ते उच्चार गायनाचं शास्त्र जे सांगितलं ते साम वेदामधून सांगितलं. एकूण 4 वेद आहेत. 4 वेदानंतर पुन्हा ब्राह्मणिके असतील, आरण्यके असतील. हे सगळं तुम्हाला जोपर्यंत कळत नाही, मग 18 पुराण आहेत, शाही शास्त्र आहेत, हे सगळं समजल्यानंतर धर्म समजतो. धर्म ही कुठली वस्तू नाही, ही एक संकल्पना आहे. कसं जगावं, मुस्लिम धर्मामध्ये सुद्धा कसं जगावं हे सांगितलेलं आहे. बौद्ध धर्मामध्ये काय करावं, जैन धर्मामध्ये सांगितलंय. प्रत्येक धर्मामध्ये एक तत्व सांगितलंय, शांतता. पहिली गोष्ट काय पाहिजे? शांती पाहिजे. आणि अहिंसा परमधर्म, हा अहिंसा असली पाहिजे धर्मामध्ये. अहिंसा म्हणजे काय? गांधीजींनी एकदा विचारलं की तुम्ही जर एखादा प्राणी तुम्हाला जर हत्या करायची असेल तर तुम्ही त्याला परवानगी द्याल का? गांधीजी सर म्हटले, मी हो देईन परवानगी. त्यांची गाय जी होती, शेळी जी होती, अनेक डॉक्टर आले, डॉक्टरांनी उपचार केले, पण ती शेळी काय बरी होईना, तिचं बेरडणं थांबना. शेवटी डॉक्टरांची कॉन्फरन्स घेतली, म्हटले काय होतंय, ती बरी होणार आहे का? ते म्हटले नाही, ती बरी होणार नाही, जरी झाली बरी तर जास्त 10 दिवस जगेल, पण तिचं विवळणं थांबणार नाही. ठीक आहे म्हटले, तिचं विवळणं बंद करा. म्हणजे इथं अहिंसा जी असणारी गांधीजी, तिचं ते असह्य वातावरण त्यांना म्हणजे पापाचं आचरण जेव्हा वाढतं तेव्हा पुण्याचा ठेवा, पुण्याला कधीतरी ते पाप संपवावं लागतं. पाप आणि पुण्य हे दोन नाण्याच्या बाजू आहेत. एक बाजू कुठली, एका बाजूला दुसरी बाजू. तर एका बाजूला पाप आहे, एका बाजूला म्हणजे नाण्याची बाजू आहे ती. जिथे राम आहे तिथे रावण पण आहे. आणि हे राम रावण हे सगळं जे आहे ते आपल्या शरीरामध्ये, आपले कौरव 100 कौरव आपल्या शरीरात आहेत. काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, माया, आशा, आकांक्षा, तृष्णा अनेक असं कुठून भरलेलं आहे. आणि मग त्या कौरवांना, त्या वाईट गुणांना 5 पांडव जे आपले सत्य बोलतात, आपली इंद्रिय, पंचेंद्रिय आणि पंचकर्म इंद्रिय, यांनी त्याला काय करायचं, कंट्रोलमध्ये घ्यायचं. आणि त्यासाठी आपल्याला एक मन नावाचं एक वस्तू दिलेलं आहे. मनोवाहे मनोवेगे 11 श्रीपती यांनी पण ते मनाच्या वेगानं त्याला आपण पाहायचं आहे. आणि तो पाहण्यासाठी आपणाला या ब्रह्मांडाच्या बाहेर जाऊन अभ्यास करावा लागेल. फक्त पृथ्वी हे एवढं नाही, पृथ्वीच्या असणारा हा सूर्य नवग्रहांना असणारा अगदी क पदार्थ आहे, एवढा छोटासा क पदार्थ आहे. मग ह्या क पदार्थामध्ये सूर्यमालेमध्ये तो सूर्याच्या टोकावर एखाद्या जंतूसारखा सूर्यच आहे. मग हजारो लाखो सूर्यामध्ये असणाऱ्या पृथ्वी असतील, त्यामध्ये असणारी सृष्टी असेल, त्यामध्ये असणारी परिस्थिती असेल, तिथं असणारे वेगळा का अन्न वेगळं असेल. तर ह्या सगळ्यांना कंट्रोल करत असताना अशा प्रकारे एक ब्रह्मांड तयार होतं. त्या ब्रह्मांडाचे असे 18 विश्व ब्रह्मांड आणि त्यामध्ये एकच तयार होतं, त्याला म्हणतो आम्ही गॅलेक्सी. मग हे गॅलेक्सी, ह्या गॅलेक्सी अशा अनेक गॅलेक्सी आहेत. त्या गॅलेक्सीचं जेव्हा एकत्र येतात तेव्हा एक रंग तयार होतो, तो म्हणजे पहिला रंग तयार होतो तो म्हणजे लाल रंग तयार होतो. पहिल्यांदा लाल बुंद आपण म्हणतो, हा लाल रंग तयार होतो. त्या लाल रंगानंतर पुन्हा सगळे लाल रंग एकत्र येतात तेव्हा तो भगवा रंग तयार होतो. हे भगवे सगळे रंग एकत्र येत जातात तेव्हा पुन्हा पिवळा रंग तयार होतो. त्याच्यानंतर हिरवा रंग तयार होतो, त्याच्यानंतर निळा रंग, गडद निळा, आणि नंतर तपकिरी रंग तयार होतो, किंवा आपण जांभळा रंग म्हणू आपण त्याला. म्हणजे जांभळ्या रंगापर्यंतचा भाग म्हणजे सुरुवातीला जे चक्र आहे आपल्या मूळ चक्र, पिवळा रंग सांगतो, मूळ चक्र लाल रंग सांगतो, सॉरी. त्याच्यानंतर चक्र येतं ते स्वाधिष्ठान चक्र, त्याचा रंग जो आहे तो भगव्या रंगाचा आहे. त्याच्यानंतर येतं चक्र मणिपूर चक्र. त्या मणिपूर चक्रामध्ये ते जे आहे ते पिवळ्या रंगाचं आहे. त्याच्यानंतर येतं ते मणी बरोबर अनाहत चक्रामध्ये सगळ्यांना कंट्रोल करतं ते हिरवा रंग. त्याच्यानंतर गळ्यामध्ये असं करतो तो असा आपण चिंतामणी द्वीप तसा रंग असतो. आणि नंतर आकाशासारखा रंग हा आज्ञाचक्रामध्ये येतो, हे विषम चक्र आज्ञाचक्रामध्ये. आणि शेवटी सहस्रार चक्र येतो तो म्हणजे डार्क असं कोणता रंग, जांभळा रंग तयार होतो. मग हे आणि त्या सगळ्या रंगांना जेव्हा एकत्र केलं जातं, नियमाप्रमाणे लक्षात घ्या, सगळे रंग जर एकत्र केले 7 रंग तर कोणता रंग तयार होतो? काय केलं 7 रंगाच्या आणि फिरवलं पांढरा रंग तयार होतो, तो पांढरा रंग. त्या धर्माचे वैशिष्ट्य असं आहे की सगळे रंग समान पद्धतीत गोळा केले तर शेवटी रंग येतो तो पांढरा. आणि मग तो पांढरा रंग जेव्हा तुम्ही तयार व्हाल, त्या पांडुरंगाचे आपण शरण जाऊ, तेव्हाच आपल्याला धर्म कळणार आहे. आणि म्हणून आम्हाला वारकरी संप्रदायामध्ये एवढं शिकवलंय की पंढरीला जा, पांडुरंगाला जाते, विठ्ठलाला जात नाही आम्ही काही, पांडुरंगाला जातो. आणि तो पांडुरंग आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतो. कसा करतो? जेव्हा आम्ही ध्यानात बसतो तेव्हा वरून येणारा चक्रामध्ये प्रवेश करतो, सहस्रार चक्रामध्ये, आणि तो प्रवेश आपल्या शरीरामध्ये जात असतो, तो पांढरा रंग आपल्या शरीरात जाणवतो. देव पाहावयास गेलो, देवच होऊन ठेलो. मग देव कधी काय कोंबडी कापून खाईल? तुम्ही जेव्हा त्या योग्यतेला जाता तेव्हा तुमच्यामध्ये आपोआप येतं. म्हणजे रामासारखं आचरण केल्याशिवाय रावणासारखा महाविलंद महाकपटी माणूस तुम्हाला नाही.
हे धर्म सांगतो. तुम्ही स्वतः चांगलं बनला पाहिजे तर वाईटाला तुम्ही नष्ट करू शकता. वाईट नष्ट करण्यासाठी आता आपल्या हाताला समजा काय झालं असेल, हाताला समजा घाण लागली असेल तर हात तोडतो का आपण? ती घाण धुतो. तसं आपल्या मनामध्ये असणारी घाण म्हणजे हात तो खराब नाहीच, कुठलीही व्यक्ती खराब नाही. आणि म्हणून आपल्याला धर्म सांगतो की सर्व धर्मामध्ये सर्व माणसं समान आहेत. समान असल्याशिवाय आपल्याला कळणार. समानता ही इतकी महत्वाची आहे. आणि म्हणून आपल्याला अध्यायामध्ये ही अतिशय सुंदर ओळ आहे की धर्म सांगताना की ह्या पापामधून सगळ्यामधून मोक्ष जर तुम्हाला माहिती असेल तर इतरांना माफ करायला शिकलं पाहिजे. इतरांचा अहंकार नष्ट करा. इतरांना वाईट असेल तर त्यांच्यातला वाईटपणा दूर करा आणि तो वाईटपणा दूर करून स्टॉप. आणि मग अशामुळं आपलं आचरण महत्वाचं आहे. आणि आचरणामध्ये मग बऱ्याच धर्माने शिकवलेलं आहे की सत्य बोल. जे 12 वर्ष खरं बोलतात त्यांनी बोललेला शब्द खरा खरा होतो. एक तप 12 वर्ष एक वर्ष, मग ते खरं बोलल्याशिवाय आपल्याला सत्य कळत नाही. आणि म्हणून सत्य बोलणं, सत्य धर्म, सत्य बोलणं हा पहिला धर्म. नंबर 2, अहिंसा. कुठलीही गोष्ट अहिंसा, कुठेही आपली निर्जीव सजीव वस्तू असेल त्याच्यामध्ये जीव आहे असं मानणं. कधी तुम्ही त्या पंख्याला कधी धन्यवाद दिले, कधी मोबाईलला धन्यवाद दिले, कधी आपल्या चपलीला धन्यवाद दिले, इतके दिवस माझ्याशी खाली थांबतेस आणि मला पायाला त्रास देत नाहीस. कपड्याला कधी आम्ही धन्यवाद मानले, माझं सगळं संरक्षण करतेस. म्हणजे सजीव निर्जीवामध्ये तोच आहे असं मानणं. हे विश्वचे माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चर अचर आपण झाला. आपणच म्हणजे कोण? कृष्ण झाला. ही ओळी ज्याला कळली त्याला सगळी भगवद्गीता कळली. हे विश्व माझं घर आहे आणि ह्या माझ्या घरामध्ये असणारे सगळी माझे आहेत असं म्हणणं. लक्षात घ्या, ज्ञानेश्वरांच्या हरिपाठामध्ये दोन अभंग आहे. हरिपाठ म्हणजे हरण्याचा अभ्यास. स्वतः आपण हरलं पाहिजे, दुसऱ्यासाठी आपण हरलं पाहिजे, आपण जिंकलं पाहिजे असं करायचं नाही. हरू महिने पहिल्यांदा हरणारे कोण होते? शिवशंकर हरले. विष घेतलं, नाचायला लागले. त्यांना कळलं की हे विष घेणारं कोण आहे, आणि मग त्याला ते बाजूला गेले आणि त्यांनी काय केलं, त्या विषाला कोण करतंय, कोण त्रास देतंय, शांतपणे बसले, स्वयं थांबले आणि स्वयं ज्ञान प्राप्त केलं. मग त्याला स्वयंभू म्हणतात. आणि त्यांनी ते ज्ञान फक्त ते कुणाला सांगितलं, त्यांच्या मिसेसला सांगितलं. काय तुम्ही म्हणले एवढं मगाशी नाचत होता, तांडव नृत्य करत होता, अंगाला भस्म काय लावलं, कपडे फेकून दिले, काय बसले शांत, आता काय? तर ते म्हणले हे मगाशी मी सुरुवातीला म्हटलं ना, ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्ती, हे त्यांचं वाक्य आहे.
म्हणून मी सुरुवातीला ते वाक्य करतो, जो ब्रह्मानंद देतोय एकच असा आहे, एकम नित्य विपणवेचम, सगळीकडे तो असणार आहे, सगळीकडे नित्य आहे तो कालपुरुष, त्याला मी शरण गेलो आणि म्हणून मी शरण गेल्यामुळं मला ज्ञान प्राप्त झालं, माझा दाह शांत झाला. कारण करणारा वेगळा कोणतरी आहे, मी काहीच नाही. लाईट लावणार आहे तर लाईट लावली, पण त्या पोपळीमध्ये कुठेतरी लाईटचा तिथं खांब आहे ना, तिथं वीज तयार झाली कोयना डॅममध्ये, म्हणून मला इथं बटन दाबता आलं. आम्ही ह्या बटनावरती विश्वास ठेवायला लागलोय. हे बटन म्हणजे देव नव्हे. ओके, म्हणजे मूळ काय आहे हे समजलं पाहिजे आणि मूळ तत्व समजलं पाहिजे. ते मूळ तत्व समजण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, जा गुरु शरण गुरुला आता उतरशील. आणि गुरु हे आपले काय करतात, परात्पर गुरु, जगद्गुरु, वेगवेगळे गुरु आहेत, 12 प्रकारचे गुरु आहेत, धातुवादी गुरु, अशा सगळ्या गुरूंना तुम्ही कोणताही गुरु करा आणि शरण गेलं तरच आम्हाला धर्म कळणार आहे. हे धर्म करताना जगद्गुरु एकच झाले, महत्वाचे आहे. कृष्ण म्हणजे जगद्गुरु, कृष्ण हे जगद्गुरु होते. त्याच्यानंतर अवतार नाम याचा म्हटलं, जगद्गुरु तुका अवतार नाम याचा दुसरे जगद्गुरु, तिसरे शंकराचार्य, असे तीन जगद्गुरु आपल्या जगामध्ये झाले. ह्या जगद्गुरूंच्या ज्ञानाला आपण काय केलं पाहिजे, सामोरं गेलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, तरच आपल्याला धर्म कळेल. धर्म समजण्यासाठी आपण धर्माची जी ग्लानी आलेली आहे तेव्हा मग तो अवतार घेतो आणि मग अशा प्रकारचे व्याख्यान होणं, प्रवचन होणं हे गरजेचं आहे. या नियोजकांनी मला हे बोलण्याची संधी दिली, याबद्दल मी खरंच धन्यवाद मानतो. त्यांच्यामुळं मला गेले त्या महिना झाला मी त्याच्यावर उसळण केली, मेरुमणी, अनेक असे शब्द आहेत, अनेक बोलू शकतो त्याच्यावरती. बोलायला लागलं ते 15 मिनिटं खूप कमी आहे. 15 तास बोलत गेलो तरी मी एक ओळी सांगू शकणार नाही. मी 12 वर्षे एका ओळीवरतीच प्रवचन करतोय तरी ती संपलेलं नाही, जाईल तेव्हा वेगळंच असतंय. म्हणजे जो जो घेतला गुण तो तो गुरु केला जाणार, असं प्रत्येक गोष्टीला आम्ही गुरु मानतो गेलो, प्रत्येक ओळीला गुरु मानलो. आणि मग मी मगाशी सांगितलं की ज्ञानेश्वरांचाच एक महत्वाचा हरिपाठ, हरण्याचा अभ्यास, हरुमनी जे पार्वती का जे पार्वतीला हे गीतातत्व सांगितलं आणि ते गीतातत्व म्हणजे हे आपण जे भगवद्गीता म्हणतोय ते. मग ह्या भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं तत्व आहे हे ज्ञान, हे त्यांना स्वयं ज्ञान प्राप्त झालेलं होतं. तर ते तत्व त्यांनी हरिपाठात सांगितलेलं आहे. देवाचे द्वारी उभा क्षणभरी त्यांनी तुझ्या साधी आल्या. देवाचं द्वार म्हणजे काय, तर देवाचं द्वार म्हणजे दरवाजा. दरवाजा बोलतो का? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना करे. मुखानं बोलतो का कधी पण? कधीच बोलत नाही. मग हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आणि मग त्या सगळ्या चार मूर्त्या असतील त्या सगळ्या नष्ट होतात. आणि शेवटचा अभंग अतिशय महत्वाचा आहे त्यांच्यातला, कोणाचे हे घर देहा कोणाचा आत्माराम त्याचा तोच जाणे, मी तो विचार विवेक शोधावा, गोविंद माधव याच देही, धी ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा, सहस्रदळी उघडा सूर्य जैसा, ज्ञानदेव म्हणे नयनाच्या ज्योती या ना मेरुपती जाना. नयनाच्या ज्योतीनं या सहस्रदळी सूर्य पाहण्याचं भाग्य आपण करा, नाम हे साधन घ्या आणि आईल तिलावरून बैल तरी आता प्रवृत्ती किनाऱ्यावर निवृत्ती किनाऱ्यावर जाण्यासाठी हे धर्माचं साधन आपण जपूया. एवढं बोलून मी दोन शब्द पूर्ण करतो. रामकृष्ण.